काँग्रेस पार्टी ही रोजच कमजोर होत चालली आहे. काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही. केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, EVM यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत. पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे. आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुबत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही. बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला, बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडलाय, काँग्रेसला जनतेने त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे. आणि पुढच्या काळात तर 2029 मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे.